Kolhapur आणि पावसाळा या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा बऱ्याच गोष्टींचा मोह कोल्हापूरकरांना आवरता येत नाही. मग त्यात कोल्हापुरातील निसर्गरम्य पर्यटन स्थळांच्या ठिकाणी काढण्यात आलेली वर्षा सहल असू देत, नाहीतर फक्त पावसाळ्यात बघायला मिळणाऱ्या काही गोष्टी. त्यातच कोल्हापूरच्या खवय्यांना पावसाळ्यात उत्सुकता असते ती पंचगंगा काठावर भरणाऱ्या खेकड्याच्या बाजाराची. दरवर्षी पावसाळ्यात या ठिकाणी असंख्य कोल्हापूरकर आपली मांसाहारातील खेकडा खाण्याची इच्छा पुरी करून घेत असतात. kolhapur रत्नागिरी महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज पुलाच्या पलीकडे साधारण पावसाळा सुरू झाल्यानंतर हा खेकड्यांचा बाजार दरवर्षी भरत असतो. आसपासच्या भागातून अनेक मासे आणि खेकडे विक्रेते या ठिकाणी येत असतात. मटण चिकन म्हणजे कोल्हापूरकरांचा जीव की प्राण, पण पावसाळ्यात खेकड्यांचा बेत आखून या ठिकाणी नागरिक गर्दी करत असतात.
दरवर्षी आम्ही वर्षाने एकदा इथे असतोय, महिन्याने एकदा, आपला श्रावणचा आधी. मग आम्ही काय करतोय, ज्यावेळी सीझन आपला पाऊस चालू झाला आहे तर आम्ही सीझन आमच्या इथे असतोय. लोक भरपूर गर्दी असतात तिथे. श्रावणाच्या आधी लोक घेऊन जातात. मग दर कसा आहे आमचा 300 350 असं लोकांचा दर आहे. आता कमीत कमी आता एक महिना आधी पडला आहे, त्यामुळे लोकांना माहीत नाही आता श्रावण कसा आहे कसा नाही. त्यामुळे लोकांची गर्दी ह्या जरा कमी आहे जरा. त्यामुळे आता कसं आहे, आम्ही खेकडे ते विकणारे माणसं जे येतात त्यामुळे त्यांना माहीत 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 पडत पडत मग लोक येतात तिथे.
दरम्यान ताजे खेकडे हे आरोग्याला देखील उत्तम असतात असे मानले जाते. त्यामुळे मटण आणि चिकन खाणाऱ्या कोल्हापूरकरांच्या ताटात आता या दिवसात हमखास खेकडे पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोल्हापूरकर नॉनव्हेजसाठी कोणत्याही बाबतीत कमी पडत नाहीत असेच म्हणणे योग्य ठरेल. Saiprasad Mahendrakar, news18 Lokmat, Kolhapur.